नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. हे कवठेमहांकाळ तहसीलदार कार्यालयातले माझे मित्र आहेत. हे घेवडा न्यायला आलतं माझ्याकडे. हे सगळी वळखीची गँग आहेत आणि तुमचीच पोल्ट्री आहे, पाहुण्यांची पोल्ट्री आहे आणि साप आलेला आहे.
नाही पाहुणे.
नाव काय पाहुण्यांचं? अण्णा दीपक हारगे म्हणून आहेत.
खारगे.
पेपरच्या खाली गेला, लक्ष ठेवला येस तर भैया जरा भैया जरा
होय होय होय, ह्याच्यावरच बघून आहे, ह्याच्यावरच आहेत माणसं पाच.
सकाळ धरणं पाच पाच जरी याच्यावर कोणी बाजूला गेलाय भैया?
हम्म. इथं इथं इथं.
इथं इथं भाऊ, इथं ह्यात ह्यात आहे, ह्यात ह्यात आहे.
काय कागदा
हा इकडे.
ती ही काढा जरा, ती घ्या. ए बेसरिया कुठे गेलं?
काय
ए ए ए छोट्याकडे धर की काढू लागते. हा साप मीच पकडायचा, काढायचा पण मीच.
आम्ही आहे का तुमच्याकडे आणा ना गडी ट्रेन करायला.
आणला होता एकदा आलता.
हा तर माग काय नको नागच आहे. नाग
खतरनाक असा नाग आहे विषारी, जो चार विषारी सापापैकी आहे आणि अडखळ निर्माण केली ते मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवलं.
नाग लांबडा आहे बरं का सर. लांब
यांचं अभिनंदन. सगळ्यांनी तुम्ही ओळखलं तर तो नाग आहे,
नाही, आम्ही आत्ताच बघितलं.
नाग साप आहे हे ओळखलं तर का म्हटलं? वा वा, भारतरत्न पुरस्कारच तुम्हाला. नाग आहे तो विषारी. अशा अडखळ असेल, गरमी वाढली, आज आभाळ आलं, आज कॉल सारखे मला पडाले सापाचे. सकाळ धरणं चौथा पाचवा, काल 14 साप आपल्या तालुक्यात धरलेत एका दिवसात. त्यामुळं पळायला लागतंय प्रत्येक गोष्टीला. कोणी अशा अडखळ करू नका मित्रांनो. आटपाडीकर सोबत आहेत आणि हे आटपाडीकरांचं पहिलं रेस्क्यू होणार आहे. स्टिक घ्या भैया. आटपाडीकर या जवळ,
खाली आहे मोठं काटा चालतो.
ह्या साईडला या तुम्ही, इकडं तुम्हाला जवळ मग भ्या वाटत नाही दोघांना. कॅमेरा जवळ घ्या.
मागं सरा रे.
मी तू सापाला नाही सोडत, तुम्ही काही काळजी करू नका. अडखळ दिसल्यावर कसा विषारी नाग येऊन बसलाया तो मी तुम्हाला दाखवण्याचा जवळून प्रयत्न केला.
हॅलो, अरे बघा
किती लपणार आहे तो, त्याच्याही जीवाला धोका वाटू शकतोय.
कसं जाते बघा ना. होय आले की खरं खाली
आणि बघा तो कसा आहे अडखळ ठिकाणी.
लांबच आहे.
ज्यावेळी तो पळून जाण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. आणि थांब थांब थांब, गडबड करू नका.
हम्म.
कोणीकडे तो जातोय फक्त बघायचंय.
जरा उचला.
कॅमेरामॅन जवळ कुठं जाणार आहे तो?
हा मी आहे पाटील कॅमेरामॅनला मी आहे.
कुठं जाईल,
सरकी रे मागे.
कुठं जाणार आहे तो? किती फास्ट क्रिया करतोय बघा. जो असा खालमान्या साप आहे बघा, धोका वाटला की तो पण भेटतोय.
लागेल लागेल त्याला.
करा व्हिडिओ.
नाही लागत.
कसं आहे?
आता आता आज जाईल, आज जाईल, आज जाईल, आज जाईल.
काय करायचं शिवाय? हे जरा
ॲग्रेसिव्ह जरा झालायच ना त्यो. हिटमुळे ॲग्रेसिव्ह होती. पाटील विष मारायला, विष मारायला त्यो.
जरा तुम्ही इकडे हो कॅमेरामॅन. हा.
वेस मारत नाही ते.
फुतकार त्याचं इथेपर्यंत येणार.
ते वेस मारत नाही.
फुतकार इथेपर्यंत आले काय माझ्या पायावर.
जरा
ॲग्रेसिव्ह झालंय हो.
कॅमेरामॅन वाईस, तुम्ही कॅमेरा.
ॲग्रेसिव्ह झालंय जास्त.
दम काढला. किती साप एक एक ॲग्रेसिव्ह असतोय बघितलं तुम्ही. पर्यंत येण्यासाठी तो प्रयत्न करतोय माझ्या, कळलं? भरणी आणा त्याला.
भरणी आणली.
ते भरली होल पाडायला पाहिजे ते.
पाडतो मी, आणा. आणि मित्रांनो, अशा सापापासून बाईट होण्यास जादा चान्सेस आहेत. आणि हा फुल ॲग्रेसिव्ह नाग नावाने ओळखणारा जो साप आहे तो मी दाखवला. अडखळ ठिकाणी लपून बसलेला होता आणि जवळून दाखवला. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतं. या हा साप जरी चावला तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलशिवाय कोणताही मित्रांनो पर्याय नाही. काही जरी तुम्ही केला तर अशा सापांना वाचवणं फार गरजेचं आहे. एकदम भयंकर, खुंकार आणि ॲग्रेसिव्ह. लगेच पॅक करणं योग्य राहील.
ॲग्रेसिव्ह लय झालंय काय गरमीमुळं.
गरमीमुळं.
गरमीमुळे.
अहो, माणूस मरायसारखं ऊन पडलं.
मी म्हैसूरमधनं आलोय, ते असाच आलोय.
लागल नाही.
नाही नाही.
हगलं ते घेऊन टोपण द्या.
गेले. शेपट राहते अजून. अजून बाहेर.
जाते.
किती ॲग्रेसिव्ह आहे. आणि मित्रांनो, हा होल मारायला काही त्रास.
त्याला होल मारायला पाहिजे पाटील. हे मोळा दे.
विषारी नाग साप आहे मित्रांनो, जो की मानवी वस्तीत पोल्ट्रीच्या जवळ आलेला होता आणि त्याच्यापासून खरोखर मानवी वस्तीत धोका होता. पोल्ट्रीची लहान पिल्ले आहेत आणि हा साप तुम्ही पाहिला. या सापाने जरी बाईट केली तर गार पाण्यानं जखम धुवून आवळ न बांधता याचं विष येते न्यूरोटॉक्सिक. त्याच्यावर एकच औषध आहे, अँटी स्नेक फिनम, जे की तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे.
होल माराय बारक्या बारका नाही.
इथून 5 ते 6 किलोमीटर, 7-8 किलोमीटरपर्यंत कवठे महांकाळ आहे. तिथं जास्त माणसाला काही धोका होत नाही. हे नांगुळ गाव येतं. या गावामध्ये सापाविषयी भरपूर अशा गैरसमजूत आहेत.
कबडेवाडी.
कोणते ते थांब आणि याच्या पुढले येणारं नांगुळ गाव आहे.
कबडेवाडी. हो, बारका मोळा.
आणि असे जे साप मानवी वस्तीत येतात त्याला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवणे फार म्हणजे फार एकदम अति गरजेचे आहे.
अति गरजेचं आहे. आणि आज दिवसभर कॉलचं प्रमाण जादा राहतं. ज्यावेळी पाऊस उघडेल त्यावेळी सापांचे कॉल जादा येतात. लोकांनी पण समजून घेतलं पाहिजे. एकटा रेस्क्यूवर असेल कुठं कुठं पळणार मित्रांनो. थोडं यांना पण वेट करावं लागलं. मला कोचीतून 10 किलोमीटर असतो, 7-8 किलोमीटर. आणि प्रत्येकाने कोणीही सर्पमित्र वेळेत नाही पोचला तर सापाला मारणं फार चुकीचं आहे. शेड्यूल वनमधला येतो, प्रत्येकाची जबाबदारी आहे सापाला वाचवणं. मी म्हैसूरमधनं आलोय, आंघोळी केली नाही, पाणी पिलो नाही, तोंड धुतलं नाही. बरोबर आटपाडीकर? जसा आहे तसा कॉल लागलेला.
हाय असं कॉलवर आले.
मुलानं काल माझ्या कॉल केलेले होते पिल्ल्यानं. मी ज्यावेळी बाहेर जातोय त्यावेळी तो करतोय. श्रद्धा पण थकल्या, श्रद्धा झोपी गेल्या आणि तिने केक खाल्ल्यामुळं घसा बाद झाला. ते आज नाही, मला एकट्याला त्रासच होतोय, पण साप वाचवायला लागतोय मित्रांनो. नाव काय घर मालकांचं? कोण आहे त्यांचं? शतशः मित्रांनो अभिनंदन. त्यांनी वेट करून जवळच्या सर्पमित्राला बोलवून तो मानवी व्यवस्थित आलेला साप त्यांनी सुरक्षित वाचवला. खरगे साहेबांचं माझ्याकडून शतशः अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.